नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. असं म्हणतात की राजकारणामध्ये कोणत्याही गोष्टी फारशा स्थिर नसतात. जसा नदीचा प्रवाह वाहता असतो तसं राजकारणामध्ये सुद्धा सतत काही घटना घडत असतात, वेगवेगळे प्रवाह निर्माण होत असतात. काही प्रवाह मूळ प्रवाहापासून बाजूला जातात, काही नव्यानं मूळच्या प्रवाहामध्ये येऊन मिसळतात. आणि मग ह्या ज्या सगळ्या हालचाली होतात राजकारणामध्ये, त्याचं समर्थन करण्याची सुद्धा एक प्रकारची स्पर्धा सुरू असते. काही जण ते समर्थन करायकरता वेगवेगळे युक्तिवाद करतात, त्यांच्या दृष्टीनं ते युक्तिवाद योग्यही असतात. साहजिकच त्यांचे टीकाकार आहेत ते त्यांचे युक्तिवाद खोडून काढत असतात. सांगलीमध्ये अशीच एक काही दिवसापूर्वी महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. खरं म्हणलं तर मदनभाऊ पाटील यांना मानणारा जो गट आहे त्याचं नेतृत्व जयश्री वहिनी करतात आणि मदनभाऊ पाटील यांचा सगळा गट आणि खुद्द स्वतः माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांचा आणि भारतीय जनता पक्षाचं राजकारण ह्याचा काहीही एकमेकाशी संबंध नव्हता. किंबहुना मदनभाऊ पाटील यांच्या विरोधात सातत्यानं भारतीय जनता पक्षानं मोहीम उघडलेली होती. अगदी वसंतदादा शेतकरी सहकारी बँक असेल, वसंत बझार असेल, महापालिकेचा मदनभाऊंच्या नेतृत्वाखाली चालू असलेला कारभार असेल, याच्याविरुद्ध भारतीय जनता पक्ष असेल आणि त्यापूर्वी जनता दल असेल, ह्या सर्वांनी टीकेची सातत्यानं झोड उठवलेली होती. परंतु आता परिस्थिती कशी वळण घेते पहा की जयश्री वहिनी पाटील यांनी आता भारतीय जनता पक्षातच प्रवेश केला आहे. त्यामुळं साहजिकच आता भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या ह्या पक्षप्रवेशाचं समर्थन करण्याची एक प्रकारची स्पर्धा सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसात आपल्याला असं दिसतंय की जयश्री वहिनींना भेटण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे अगदी जुन्या पिढीतले कार्यकर्ते सुद्धा, जुन्या काळातले सुद्धा कार्यकर्ते, नव्या काळातले कार्यकर्ते, मधल्या काळातले कार्यकर्ते सगळे गर्दी करतायत. प्रत्येक वॉर्डातून कार्यकर्त्यांची, इच्छुकांची शिष्टमंडळं त्यांना भेटतायत. अगदी भारतीय जनता पक्षाच्या इच्छुकांची शिष्टमंडळं सुद्धा भेटतायत. त्यामध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, त्यानंतर माजी उपमहापौर आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या समर्थकांचा सुद्धा त्यामध्ये समावेश आहे आणि ते सुद्धा मोठ्या उत्साहानं जयश्री वहिनींचं स्वागत करतायत, त्यांचा सत्कार करतायत, त्यांना पुष्पगुच्छ देत आहेत. एकूण सगळं पाहिलं तर जयश्री वहिनींचं स्वागत करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी होती.
विशेषतः जो भारतीय जनता पक्षाचा अगदी जुना गट होता, म्हणजे ज्याला आपण निष्ठावंतांचा गट म्हणतो, त्यातले काही कार्यकर्ते मला भेटले. त्यांचं म्हणणं असं होतं की गेल्या 10-12 वर्षात भारतीय जनता पक्षाची अगदी आसेतू हिमाचल सत्ता आलेली आहे, पण आम्हाला कोण किंमत देत होतं? ह्या सत्तेमध्ये आमची काही किंमतच नव्हती, आम्हाला कोण मोजतही नव्हतं. फक्त निवडणुकीच्या काळात आम्हाला तेवढे राबवून घ्यायचे किंवा बोलवायचे आणि इतर वेळेला आम्हाला कोण विचारत नव्हतं, कुठली कामं आम्हाला ते देत नव्हते, कुठल्या समित्यावरती आमची वर्णी लागत नव्हती. निदान त्यांचं असं म्हणणं होतं की जयश्री वहिनी पाटील यांनी गेल्या 10 वर्षामध्ये मदनभाऊंच्या नंतर कोणतीही सत्ता नसताना सुद्धा कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं सांभाळून ठेवले, अनेक नगरसेवक त्यांच्याबरोबर राहिले, हे खरोखरच कौतुकास्पद आहे आणि म्हणून आम्हाला त्यांचं नेतृत्व कौतुकास्पद वाटतं, असं म्हणणारे सुद्धा निष्ठावंत कार्यकर्ते मला भारतीय जनता पक्षाचे जुन्या पिढीतले काही भेटले. त्याचबरोबर नवी पिढीतले सुद्धा, म्हणजे मधल्या पिढीतले, अगदी नवीन नवीन पिढीतले हे सुद्धा कार्यकर्ते त्यांना भेटतायत. त्यातले काही कार्यकर्ते असे आहेत की जे मूळचे मदन भाऊंचेच कार्यकर्ते आहेत, मूळचे काँग्रेसचेच कार्यकर्ते आहेत, जे भारतीय जनता पक्षात गेल्या 10 वर्षामध्ये टप्प्याटप्प्यानं आलेले आहेत, ते सुद्धा त्यांना भेटतायत. आणि ते एक प्रकारे काय होतंय की प्रत्येक प्रभागामध्ये मदनभाऊ पाटील यांना मानणारा एक फार मोठा गट आहे. प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचे सक्षम कार्यकर्ते आहेत, निवडून येण्याची क्षमता असलेले त्यांचे कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक आहेत. समजा उमेदवारी वाटपाचा विषय जेव्हा येईल त्यावेळेला शेखर इनामदार आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना त्या बाबतीत फार दक्षता घ्यावी लागणार आहे की त्यांचे जे मूळचे गेल्या 10 वर्षात त्यांच्याबरोबर आलेले कार्यकर्ते आहेत, इच्छुक काही नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, काही इच्छुक नवीन इच्छुक आहेत, ह्या सगळ्यांना कशी संधी मिळेल याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण आत्ता असं दिसतंय की जिल्हा नियोजन समितीसारखी समिती असेल किंवा अन्य काही समिती असतील त्याच्यावरती पक्षात नव्यानं आलेल्यांना चटकन संधी मिळते. अनेकांना जिल्हा आत्ता पक्षामध्ये प्रवेश केला तवर त्यांना याच्यावरती जिल्हा नियोजन मंडळावर समितीवरती त्यांना संधी मिळाली. म्हणजे आत्ता जर आपण त्या नियोजन समितीचाच नुसता हिशेब केला तर 2 जुने आणि 4 ते 5 लोक, 5 ते 6 लोक नवीन अशी आज परिस्थिती आहे. जुन्या निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही नव्यानं येणाऱ्यांना संधी द्या, पक्ष वाढायला पाहिजे ही आम्हाला मान्य आहे. आम्ही होतो त्यावेळेला, आम्ही काम करतो त्यावेळेला पक्ष फार मोठा नव्हता, म्हणून तुम्ही आता हे नव्यानं सगळे लोक घेताय हेही खरं आहे, परंतु आमच्यावर पूर्णपणे अन्याय करू नका, निदान निम्मी निम्मी तरी वाटणी करा संधी देताना, असं ते म्हणतात. अर्थात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे आडाखे वेगळे आहेत. त्यांना माहीत आहे की 10 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी जेव्हा भारतीय जनता पक्ष इथं काम करत होता त्यावेळेला त्या पक्षाची ताकद अतिशय मर्यादित होती. महापालिकेत अगदी संभाजी पवार, माजी आमदार संभाजीराव पवार अप्पा हे भारतीय जनता पक्षात आल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाचे 10 ते 11 नगरसेवक महापालिकेत निवडून यायचे.
परंतु जेव्हा 2014मध्ये 17-18मध्ये जेव्हा महापालिकेची निवडणूक झाली आणि भारतीय जनता पक्षानं नव्या तंत्रानं, नव्या पद्धतीनं ही निवडणूक लढवली, तेव्हा भारतीय जनता पक्षाचे 41 नगरसेवक निवडून आले. ते उदाहरण भारतीय जनता पक्षाचे नेते देतात आणि ते असं म्हणतात की जर पक्ष वाढवायचा असेल, ताकद वाढवायची असेल, सत्ता आपली आणायची असेल तर आपल्याला अशा तडजोडी कराव्या लागतात, अनेक लोकांना नव्यानं घ्यावं लागतं, ते कार्यकर्त्यांना संधी द्यावी लागती, तरच आपला पक्ष वाढेल. सर्व कार्यकर्त्यांना हे बरंचसं मान्य पण आहे. अनेक कार्यकर्ते हे मान्य पण करतात की पक्ष वाढवायचा असेल, केंद्रातली सत्ता बळकट ठेवायची असेल, राज्यातली सत्ता बळकट ठेवायची असेल, जिल्ह्यात सबंध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळवायचं असेल तर या पद्धतीची आवक झालीच पाहिजे. परंतु ती आवक होताना मूळच्या कार्यकर्त्यांना, मूळच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना अगदीच बाजूला ठेवावं असं त्यांचं म्हणणं नाही आहे. काही तर कार्यकर्ते मला असे भेटले, त्यांनी असं सांगितलं की विधानसभेची जी निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीत थोडेसे भारतीय जनता पक्ष आणि सबंध एकूणच महायुती थोडीशी गाफील होती, परंतु विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचा जो जोरदार प्रचार झाला आणि मतदानसुद्धा अगदी घरोघरी जाऊन बाहेर काढण्यामध्ये जो पुढाकार होता तो भारतीय जनता पक्षाच्या नव्या कार्यकर्त्यांचा जसा होता, त्याचबरोबर किंबहुना थोडासा जास्त जुन्या कार्यकर्त्यांचा सुद्धा पुढाकार होता. अगदी एकेका घरामध्ये जर 4 मतं असतील, 2 मतं असतील तर भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, सांगलीमध्ये अगदी शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते असतील, हिंदू एकता आंदोलन संघटनेचे कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी अक्षरशः एकेका घरात, एकेका गल्लीत 4-4 वेळा, 5-5 वेळा फेऱ्या काढून मतदान घडवून आणलेलं आहे. आणि त्याचा परिणाम म्हणजे महायुती सत्तेवर आली हे त्यांचं म्हणणं आहे आणि ते बऱ्याच अंशी खरं पण आहे. कारण प्रत्यक्ष हे लोक सगळे कार्यकर्ते सगळ्या मतदारांना भेटत होते, सांगत होते, सतत दुपारी 4-5 वाजेपर्यंत सुद्धा ते मतदानाकरता त्यांना बोलवत होते, आग्रहानं घेऊन जात होते आणि मतदान करावं अशी त्यांना विनंती करत होते. त्यामुळं त्या कार्यकर्त्यांचं सुद्धा म्हणणं असं आहे की आम्ही सुद्धा राबलेलो आहे निवडणुकीमध्ये, तर आम्हालाही तशी संधी मिळाली पाहिजे. पाहूया आता काय होतंय ते. एकूण आता भारतीय जनता पक्षात पहिले 3 गट होतेच. एक मूळचा निष्ठावंतांचा जुना कार्यकर्त्यांचा गट होता, एक आमदारांचा गट म्हणून एक ओळखला जातो तो आहे, दुसरा शेखर इनामदारांचा म्हणून ओळखला जाणारा एक गट होता. आता हा जयश्री वहिनींचा एक तिसरा गट सांगलीमध्ये आलेला आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा अशी ठिकठिकाणी परिस्थिती निर्माण होणार आहे काही दिवसामध्ये. भारतीय जनता पक्षाकडून आणखी जेवढी जास्त नवीन आवक होईल तसं तसं तिथं तिथं काही काही प्रश्न निर्माण होणार आहेत. अर्थात त्या त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते ते ह्या सगळ्या परिस्थितीवरती तोडगा काढतील यात शंका नाही. एकूण ह्या सगळ्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही अवश्य आम्हाला कमेंट्स करून कळवा. आमचं हे रागरंग.com हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, प्रामुख्यानं सबस्क्राईब करा, ह्याची फार मोठी गरज असते. धन्यवाद.